तुमसर येथील लेडी सिंघम नावानं ओळखल्या जाणाऱ्या उपविभागीय पोलीस अधिकारी रश्मिता राव ह्या अवैध रेती तस्करी, मोहफुलाची हातभट्टी दारू, IPL सट्टा, जुगार अशा अनेक ठिकाणी यांचे धाडसत्र सुरूच असते. काही दिवसातच मांडवी डेपो येथे काम सुरू असून रेतीची किंमत वाढणार या भीतीने रेती चोरट्यांनी ठिकठिकाणी रेतीचा साठा गोळा करण्याचं काम शिहोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. याच सिहोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येत असलेल्या वेणगंगेच्या कवलेपाडा डॅम जवळील वांगी घाटावरून कित्येक महिन्यांपासून 20 ते 25 ट्रॅक्टरच्या सहाय्यानं अवैध रेतीचा उपसा करून या अवैध रेतीची चोरटी वाहतूक पहाटेपासून वाणी शिलेगाव मार्गे सिहोरा पोलीस स्टेशनच्या 200 मीटर हद्दीतून होत असते. मात्र या परिसरातील तलाठी, मंडळ अधिकारी तसेच शिहोरा पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी निद्रा अवस्था धारण केलेली असून कोणत्याही प्रकारे कारवाई होताना दिसत नाही. जे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्याला जमते ते काम स्थानिक अधिकाऱ्याला व कर्मचाऱ्याला का बरं जमत नाही, हा प्रश्नच आहे. कदाचित या दोन्ही विभागातील कर्मचाऱ्यांची साठगाठ तर नसावी, कदाचित यांचे खिसे तर गरम होत नसावे, म्हणून हे कर्मचारी नरम पडत असणार की काय, असा प्रश्न जनतेमध्ये चर्चेचा विषय बनला आहे. ही अवैध रेती वाहतूक वांगी वहाणी सिलेगाव येथून विना नंबर प्लेट ट्रॅक्टरच्या साहाय्यानं वाहतूक होत असल्यामुळे शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. बातमी प्रकाशित होताच संबंधित तालुका विभागातील अधिकारी काय पाऊल उचलतात यांच्याकडे या परिसरातील जनतेचे व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. Garja Maharashtra 24 news करिता संदीप पडारे, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.